कुणाचा पैसा खाणार नाही, कुणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे.
shirur तालुक्यातील हिवरे कुंभार गावच्या मतदारांशी संवाद साधण्यासाठी amol kolhe गेले होते. तिथे शेतकरी असलेले किसन तांबे आले. त्यांनी माईक हातात घेतला आणि अमोल कोल्हेंच्या पहिल्या निवडणुकीची आठवण करून दिली. त्यावेळी या शेतकरी आजोबांनी अमोल कोल्हेंना 1100 रुपये दिले होते आणि यावेळी सुद्धा त्यांनी खिशातून 1100 रुपये काढले आणि अमोल कोल्हेंच्या हातावर ठेवले. amol kolhe त्यांच्या पाया पडले आणि तिथे काय घडलं पहा.
पहिली निवडणूक झालेली आठवत आहे, बांधल साहेब होत, 1100 रुपये तुम्हाला दिले तर निवडणुकीला असे 1100 रुपये देणार आहे आणि तुम्ही निवडून येणार आहे. हा माझा शब्द आहे. काय कुणाचा पैसा खाणार नाही, कुणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे, हे पैसा वेगळा आहे म्हाताऱ्याचा. निवडून येणार तुम्ही. 100% निवडून तुम्ही येणार. माझ्या गावाला परत भेट द्यायची. माझ्या सुनाचा भाऊ आहे, माझी सून नारायणगावची आहे. बोले साहेब, माझी सून नारायणगावची आहे, तुम्ही माझ्या सुनाचा भाऊ आहे. बस, निवडणुकीला पैसे देणार, मी खाणार नाही.
तर तुम्ही निवडून येणार असं सांगत अमोल कोल्हेंना त्या आजोबांनी पैसे दिले. माझी सून नारायणगावची आहे, तुम्ही तिचे भाऊ आहात असं सांगत त्यांनी अमोल कोल्हेंना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे या 1100 रुपयांची आणि आजोबांची चांगलीच चर्चा रंगली आहे. आता amol kolhe निवडून येतात का, तिथे लढत कशी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या घटनेविषयी आणि shirurच्या निवडणुकीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.